जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग अठ्ठावीसावा. अनेक मास उलटले तरी उर्मिलेला विरहाची वस्तुस्थिती स्वीकारणे शक्य झाले नव्हते. अद्याप प्रत्येक क्षण तिला तिच्या अपूर्व दुःखाची आठवण देत होता. तिला एक दिवस हा एका वर्षाप्रमाणे प्रदीर्घ भासत होते. प्रत्येक सायंकाळ ही कसोटीची वेळ होती, कारण सायंकाळाचा शेवट हा रात्र सुखाची सुखद कल्पना करण्याचा काळ असतो. चंद्राच्या शीतल प्रकाशाचा अधिक आनंद घ्यायचा असेल तर सभोवताली पेटलेल्या मशालींना विझवण्याची तयारी असावी लागते. लक्ष्मण हा उर्मिलेच्या अंतःकरणाला प्रकाशित करणारा चंद्रच होता. तो अंतःकरणात अधिकाधिक स्पष्ट दिसावा म्हणून विरहाच्या आणि मनस्तापातून उद्भवलेल्या कित्येक दाहक ज्योतींना फुंकर घालणे उर्मिलेला क्रमप्राप्त होते. लक्ष्मण चंद्राप्रमाणे कित्येक मैल दूर गर्द अरण्यात राहत असला तरी अंतःकरणात वसणाऱ्या लक्ष्मणरूपी चंद्राशी अंतःकरणातच संवाद साधण्याची संधी रात्रीच मिळत असे. सायंकाळी कक्षात एकटी असताना मनात येणारे उदास विचार किंवा दुःखदायक आठवणी उर्मिलेला व्यथित करत असत. ती बऱ्याचदा त्या दुःखांमध्ये आणि विरह वेदनांमध्ये स्वतःला हरवून बसत असे. कारण तत्वज्ञान आणि विरह या दोन गोष्टींचा संघर्ष झाला की त्यातून नकारात्मकताच प्रथमतः बाहेर पडते. सकारात्मकतेचे धडे देत मनाला कितीही समजावले तरी पतीचा विरह त्यामुळे टळणार नाही हा विचारही तिच्यासाठी दुःखदायक होता. एकीकडे शंभर दीडशे वर्षांच्या आयुष्यामध्ये चौदा वर्षांच्या दुःखाला तुलनेने सुसह्य मानणारी उर्मिला आणि दुसरीकडे नुकताच एक अकाली मृत्यू पाहिल्याने चौदा वर्षानंतर येणारे सुख शाश्वत असेलच याबाबत साशंक असणारी उर्मिला, या दोन्ही उर्मिलांची एकमेकींशी संवाद सुरू असे. स्वतःशी झालेल्या संवादातून मनुष्य वेडेपण किंवा चैतन्य या दोहोंपैकी एक गोष्ट प्राप्त करतो. उर्मिलेने स्वतःला योग्य पद्धतीने सावरल्याने हा चौदा वर्षांचा एकांत तिच्या अंगावर आला नाही. तिचे मन अधिकच उजळून निघाले. जीवनाच्या सत्याकडे जाणाऱ्या उर्मिलेवर त्या सत्यभास्कराचा प्रकाशही झळकू लागला.
पुरुषांनी प्रातःकाळी धर्म, दिवसभर अर्थ, सायंकाळी संध्याविधी आणि साधनेतून मोक्ष व रात्री काम या पुरुषार्थाचे सेवन करावे असे धर्मशास्त्र सांगते. त्याचप्रमाणे दिवसभर विविध प्रकारचे कष्ट करून रात्री कामाचे सेवन करणे हे स्त्रीवर्गाकरताही लागू आहे. उर्मिला सुद्धा हे चक्र पाळणाऱ्या सामान्य स्त्रियांपैकी एक होती. तिचा परिचय देताना महर्षी विश्वामित्रांनी अथवा जनकांनी उर्मिला ही कोणी ज्ञानसंपन्न, विद्याविभूषित अथवा साधनाप्रिय स्त्री आहे असे सांगितले नाही. उर्मिला ही अतिशय रूपवान रमणी आहे एवढाच उर्मिलेचा परिचय. त्यामुळे या सौंदर्यासोबत येणाऱ्या अभिलाषा, काम आणि मोह तिच्या मनात होताच. मात्र एक दिव्य चरित्र उभं राहत असते तेव्हा त्या चरित्रातील बहुतांश व्यक्तींना त्यांच्या वैयक्तिक अपेक्षा आणि अभिलाषांना त्या चरित्राच्या यज्ञकुंडात अर्पण करावे लागते. उर्मिलेनेही रामचरित्राच्या यज्ञकुंडात तिच्या तारुण्याची आहुती दिली. सलग चौदा वर्षे अयोध्येच्या भव्य राजप्रासादात एकटेच राहणे, रात्री एकटेच निजणे सहज सोपे नव्हते. प्रत्यक्ष श्रीराम जिथे विरहाने व्याकुळ होतात त्या जगात उर्मिलेसारख्या सामान्य स्त्रीने व्याकुळ होणे साहजिकच होते. मात्र उर्मिलेची व्याकुळता आणि एकांत तिला सखोल चिंतनात बुडवत असे. उर्मिला हळूहळू आयुष्याच्या सर्व अंगांनी विचार करू लागली. तिला दुःख, विरह, जन्म, मृत्यू आणि सुख या सर्व संकल्पनांचा अर्थ जाणून घ्यावासा वाटू लागला. तिचे पवित्र अंतःकरण हेच तिचे मार्गदर्शन करत होते. उर्मिला वैचारिकतेच्या नव्या क्षितिजाकडे नकळत जात होती. या प्रवासादरम्यान तिने पतीच्या आगमनाचे स्वप्न पुन्हा पुन्हा पाहिले. तसेही पतीच्या पुनरागमनाची वाट बघण्याव्यतिरिक्त नियतीने तिच्या हाती दुसरे काय दिले होते? याच विचारांमध्ये उर्मिलेची सायंकाळ सरत असे. पुन्हा नवा दिवस उजाडत असे. पुन्हा सायंकाळ येत असे. पुन्हा रात्र होत असे. सायंकाळी आकाशाच्या बदलणाऱ्या रंगाप्रमाणे उर्मिलेच्या विचारांच्या छटा बदलत असत. निसर्गाच्या या व्यवहारातून उर्मिलेला बऱ्याच गोष्टींचा आणि सिद्धांताचा उलगडा होऊ लागला. या विचारांकरता सायंकाळ ही उत्तम वेळ होती. तिची सुरुवात कोंदट विचारांनी झाली तरी तिच्या अखेरीस रात्रीच्या शीतलतेला अनुकूल असणारे विचार तिच्या मनामध्ये प्रवेश करत. चौदा वर्षांच्या एकांताने उर्मिलेला मनाच्या सर्वोत्तम अवस्थांना स्पर्श करण्याची संधी दिली होती. पण पुन्हा तीच विरहाची खंत. या चौदा वर्षांच्या काळाकडे कितीही सकारात्मकतेने बघायचे झाले तरी मनामध्ये ही खंत उरत होतीच की मोह, काम आणि स्पर्शाची आवड असणाऱ्या स्त्रीला स्वतःस तत्वज्ञानाच्या सागरात ढकलावे लागत होते.
उर्मिलेने केलेल्या प्रपंचाच्या प्रारंभिक चौदा वर्षांच्या कल्पना आणि तिच्या नशिबी आलेली चौदा वर्षे यामध्ये प्रचंड भिन्नता होती. विवाहानंतर कोणतीही स्त्री कामना करेल त्याच गोष्टींची कामना उर्मिलेनेही केली होती. मात्र त्या सुखांना बाजूला सारून एकांतामध्ये विचारमग्न होणे अपरिहार्य होते. विचारांचा आधार घेतला नाही तर एकटेपणाचा अंधार मनात प्रवेश करेल या भीतीने ती विचारमग्न होत असे. या शोककाळात तिच्या नशिबी एकच आसरा होता आणि तो म्हणजे तिच्या समदुःखी बहिणींचा. कारण मांडवी आणि श्रुतकीर्ती सुद्धा हीच स्थिती अनुभवत होत्या. दिवसेंदिवस उर्मिला आत्ममग्न होत असे. तिला वेळीच सावरलं पाहिजे अशी चर्चा राजप्रासादात सुरू होती. मांडवी, श्रुतकीर्ती आणि राजमाता कौसल्या एका कक्षात बसून उर्मिलेच्या बदलत्या वर्तनाबाबत बोलत होत्या. नेमकी तेव्हाच उर्मिला त्या कक्षामध्ये आली. राजमातांना दुधाचा पेला देण्याची पाळी आज तिच्यावर होती. राजमाता कौसल्या तिच्या प्रासादात नाही हे पाहून उर्मिला कौसल्याच्या शोधात फिरत होती. राजप्रासाद इतका मोठा होता की एका कक्षातून दुसऱ्या कक्षात जाण्यासाठी सुद्धा शंभर पावलं चालावं लागत असे. उर्मिलेला झुळूकने सांगितले की राजमाता कौसल्या मांडवीच्या कक्षात आहेत. त्यामुळे ती झुळूकसोबत मांडवीच्या कक्षाजवळ आली. तिथे येताच तिला राजमाता कौसल्या, मांडवी आणि श्रुतकीर्तीचा आवाज ऐकू आला. आवाजासोबतच शब्दही ऐकू आले. त्या शब्दांमध्ये तिघी आपलाच उल्लेख करत आहेत हे देखील उर्मिलेला समजले. त्यामुळे दुधाचा पेला घेऊन कक्षात प्रवेश न करता ती कक्षाबाहेरच उभी राहिली. नाही, उर्मिला अशी नव्हतीच. आम्ही बालपणापासून तिला पाहिलं आहे. उर्मिला कधीही एकांतात रममाण होणारी मुलगी नव्हती. काय ग श्रुतकीर्ती? मांडवीने श्रुतकीर्तीकडे पाहिलं. होय माता, उर्मिलेला परिस्थितीनं बदललं आहे. नाहीतर उर्मिलेसारखी प्रसन्न मुलगी कधीही अशी वागणार नाही, श्रुतकीर्ती म्हणाली. आम्हालाही तिच्या वर्तनात झालेला बदल जाणवला. सुमित्रा तर अगदी जवळून हा बदल बघत आहे, माता कौसल्या म्हणाल्या. पण असं काय घडलं ज्यामुळे तुम्ही आज याबाबत बोलत आहात? तिने काही केलं का? मांडवीने विचारले. उर्मिला आणि सुमित्रा दोघी फळांनी भरलेली थाळी घेऊन सुमित्रेच्या कक्षाकडे जात होत्या. सुमित्रेने धरलेल्या थाळीत अगदी चार दोनच फळं होती. तिला कुठे उचलता येणार वीस पंचवीस फळं? उर्मिलेच्या हातात बरीच फळं होती. काहीतरी पायात अडकलं आणि सुमित्रेचा तोल गेला.
तोल गेल्यावर तिचा उर्मिलेला धक्का लागला. उर्मिलेला वाटलं की तिच्यामुळेच सुमित्रेचा तोल गेला. मग काय झालं? झालं. उर्मिला नेहमीप्रमाणे गोंधळली. पडलेली फळं उचलत सुमित्रेची क्षमा मागू लागली. क्षमेचा विषयच नव्हता. सुमित्रा घडलेला प्रकार सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण उर्मिला काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. तिला पुन्हा वाटलं की तिच्याकडूनच चूक झाली. आसपास दास्या जमल्या तरीही ही जमिनीवर गुडघे टेकून फळं उचलत होती. शेवटी सुमित्रेनेच तिला उठवलं. तर उठल्या उठल्या उर्मिला रडत तिच्या कक्षाकडे निघून गेली. तिचं हे गोंधळलेलं वर्तन पाहून सुमित्रेला काळजी वाटली. एकतर ती आपल्यासोबत मनमोकळं बोलत नाही, क्वचित रागावते, पण त्याहून चिंताजनक म्हणजे सर्व दोष स्वतःलाच लावते. तिच्या एकांताचा काहीतरी उपाय करायला हवा. कौशल्येने घडलेला प्रकार सांगितला. आपण तिला हे सांगणार तरी कसे? तिला काही सांगायला जावे तर ती स्वतःला दोषी समजून क्षमा मागते. आताही तसेच होईल. तिच्या स्वभावात चांगला बदल होण्याऐवजी या वर्तनालाच खतपाणी मिळेल. त्यापेक्षा तिला अजून काही मास तिच्यानुसार वागू देणेच योग्य. तुम्हाला काय वाटतं? मांडवीने तिचे मत कौशल्या आणि श्रुतकीर्ती पुढे ठेवले. मी ताईच्या मताशी सहमत आहे. अर्थाचा अनर्थ होऊ नये म्हणजे झालं. आपण चांगल्या मनाने तिला सांगायला जायचो आणि तिचा गैरसमज व्हायचा, श्रुतकीर्ती म्हणाली. तुम्ही म्हणता तेही योग्य आहे. मी सुमित्रेशी पुन्हा याबाबत बोलेन. पण उर्मिला अशीच कोशात राहिली तर अधिकच अंतर्मुख आत्ममग्न होईल. तिला वेळीच सावरायला हवे, कौशल्येने चिंता व्यक्त केली. मांडवीच्या कक्षात सुरू असलेला हा संवाद उर्मिलेसोबत झुळूकही ऐकत होती, पण तिचे अर्धे लक्ष उर्मिलेच्या चेहऱ्याकडे होते. कौशल्या, मांडवी आणि श्रुतकीर्तीमध्ये झालेली चर्चा ऐकून उर्मिलेच्या चेहऱ्यावर तीव्र संतापाचे भाव उमटले. माता कौशल्येने आणि या दोघींनी माझ्या पाठीमागे माझ्याबाबत का बरं चर्चा करावी? मी चर्चेचा विषय झाले आहे का? माझ्याबाबत बरे वाईट बोलण्यापेक्षा मला समजून घेण्याचा प्रयत्न यापैकी कुणीच केला नाही. बरेच झाले यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. यांचे गोड बोलणे मला पटले असते तर मला माझ्या एकांताला मुकावे लागले असते, असा विचार करत उर्मिला कक्षात गेली. माता कौशल्येसमोर दुधाचा पेला ठेवून ती लगेच तिच्या कक्षात परतली. उर्मिलेने आपले बोलणे ऐकले असणार आणि तिचा गैरसमज होईल अशी भीती या तिघींना होती. अगदी तसेच झाले. उर्मिलेला रागात तिच्या प्रासादाकडे जाताना पाहून झुळूकही तिच्या मागे धावली. कक्षात प्रवेश करताच उर्मिला क्रोधाने म्हणाली, पाहिलंस पाहिलंस झुळूक, आता मी माझ्या बहिणींना आणि सासूलाही अप्रिय झाली आहे. मी मुकाटाने एकांतात राहते हे सुद्धा त्यांना मानवत नाही. माझ्याकडून अजून किती अपेक्षा ठेवणार आहेत? मी काय करावे?
एकांताच्या पहिल्या दिवशी संधीचे ऐकले असते आणि तिच्यासोबत गेले असते तर बरे झाले असते. उर्मिला, शांत हो. त्या तिघी तुझे हितच बघत होत्या, काळजीपोटी बोलत होत्या. त्यांना तू अप्रिय झाली आहेस असे मुळीच समजू नकोस. झुळूकने उर्मिलेला समजावण्याचा प्रयत्न केला. तुला सगळं जग चांगलंच वाटतं ग. माझ्या एकांताचा त्यांना काय त्रास होत आहे? मी अशीच राहिले तर वेडी होईन असं त्यांचं मत आहे. वेडीला प्रासादात ठेवायला कोण तयार आहे? <laughs> त्यांना मी आता नकोशी झाले आहे. खरोखर वेडी झाले तर त्या माझं तोंडही बघणार नाही. तू टोकाची भूमिका घेऊ नकोस उर्मिला. कोणीही तुला वेडं ठरवत नाही आणि ठरवणार नाही. तू स्वतःलाच दोष देत राहिलीस तर तू स्वतःलाच वेडं करशील. ज्या अर्थी प्रासादातील सर्वच तुझ्याबाबत काळजीने बोलत आहेत त्या अर्थी त्यांना काहीतरी जाणवत असेल. प्रासादातील सर्व? याचा अर्थ प्रासादातील सर्वच माझ्या एकांतवासाने आणि आत्ममग्नतेने त्रासले आहेत. पण माझी काळजी ते का करत आहेत? मला नियतीने हे वाऱ्यावर सोडले आहे, उर्मिला म्हणाली. मी तुझ्या मनातली खतखत समजू शकते उर्मिला. निदान तुला समजून घेण्याचा प्रयत्न करू शकते. तोच प्रयत्न तुझे आप्त करत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना तुझ्याकडून काहीच प्रतिसाद न लाभल्याने त्यांना एकमेकांतच तुझ्याविषयी बोलावे लागत आहे. त्यांच्या चर्चेला अप्रत्यक्षपणे तू कारणीभूत आहेस. मी कारणीभूत आहे? होय होय, सगळ्या समस्यांना मीच कारणीभूत असते. तुला असंच समजायचं असेल तर तसं समज. मी समस्येबाबत नाही तर स्नेहाबाबत बोलत आहे. हेच तुला खरं तर कळत नाही. मी रागावले तर मला इथून बाहेर जायला सांगशील? मी तुझ्यावर रागावणार नाही आणि तुला सल्लाही देणार नाही. पण मी केवळ तुला एकांतात तुटताना बघणारा पुतळा होऊन इथे बसून राहीन. मग तर तुझी काही हरकत नाही ना? सर्व काही तुझ्या मनाप्रमाणेच होईल. झुळूकने तिरप्यात बोलणे सार्थ झाले. उर्मिलेच्या डोळ्यात पाणी आले. ती अश्रूंना पुसत आसंदीवर बसली. तुम्ही माझाच विचार करत आहात हे मला समजतं, पण तुम्ही माझा विचार करू नये असंच मला वाटतं ग. या एकांतात काय वाईट आहे? हा एकांत घृणामुक्त आहे. या एकांतात न स्वार्थ आहे ना तृष्णा, ना सुख आहे ना दुःख. हा एकांत केवळ शांत निश्चल आहे. हा एकांत मला सोडून कुठेही जात नाही. एकांतावर माझीच मालकी आहे. ही मालकी सोडून मी त्या विश्वात का परत जाऊ? त्या विश्वातल्या लोकांनी माझा विचार केला तरी माझ्या जीवनात काय फरक पडणार आहे? ज्यांनी माझ्या जीवनाला बदलणारे निर्णय घेतले त्यांनीच माझा फारसा विचार केला नाही. या इतर लोकांनी माझ्याबाबत सहानुभूती व्यक्त करून काय होणार आहे?
उलट मला पुन्हा त्या दुःखाची आठवण होईल. त्यापेक्षा त्यापेक्षा मी या एकांतात राहण्यालाच प्राधान्य देईन. थोरा मोठ्यांनी तपस्येसाठी एकांत शोधावा लागला, इथे एकांतच माझ्याकडे आलाय. त्याला दूर लोटून मी त्या दुःखी जगात का पाऊल ठेवू?